तर साहेब कसं आहे ना, Ajit Pawar स्वतःच परवा म्हणाले एका कार्यकर्त्यांच्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांना प्रश्न विचारला गेला तेव्हा त्यांनी एक, आता आपण हिंट म्हणूया किंवा काय म्हणूया, Ajit Pawar म्हणाले होते की जेव्हा जेव्हा असे आरोप होतात तेव्हा लोकांनी नैतिकतेच्या आधारावरती राजीनामे दिले. त्यांनी स्वतःचं उदाहरण दिलं की जेव्हा त्यांच्यावरती आरोप झाले सिंचन प्रकरणामध्ये तेव्हा त्यांनी स्वतःहून राजीनामा दिला होता. विलासराव देशमुखांचं त्यांनी उदाहरण दिलं, त्यांनी आर आर पाटलांचं उदाहरण दिलं, अनेकांची उदाहरणं त्यांनी दिली. तुमच्यावरती आरोप आहेत, तुम्ही एक इन्फ्लुएन्शियल व्यक्ती आहात, तुम्ही तपासाला कुठल्याही प्रकारे इन्फ्लुएन्स करू शकतात, असे आरोप असताना तपासापासून बाजूला राहावं, मंत्रिपदापासून बाजूला राहावं, असा साधारणपणे एक प्रघात आपल्याकडे राहिला आहे. या आधारावरतीच कुठेतरी अजित पवारांचं स्टेटमेंट होतं. म्हणजे ते कुठेतरी आम्ही त्याचा बघताना जो निष्कर्ष काढतो, इन्फरन्स काढतो की तुम्ही Dhananjay मुंडेंनी यापासून बाजूला राहा जोपर्यंत त्यांच्यातनं समोर येत नाही. अशा आशयाचा दादांना काही सुचवायचं होतं का, किंवा पक्ष सुचवतोय का त्यांना?
नाही, मला माहीत नाही, कारण अजितदादांनी उपमुख्यमंत्री म्हणून, पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून हे मत व्यक्त केले ते मी ऐकलेले आहे आणि पाहिलेलं सुद्धा आहे नैतिकतेच्या मुद्द्यावरती.
हम्म.
कारण ज्या कालावधीमध्ये त्यांच्यावरती आरोप झाले त्या आरोपामध्ये माझ्यावरती त्या कालावधीमध्ये सुद्धा आरोप होत होते आणि त्याच्यातून मग अजितदादांनी एका क्षणाला मंत्रिपदाचा राजीनामा दिला, उपमुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिला. बीडची घटना, मसाजगृहची घटना, केज तालुक्यातली घटना अत्यंत निंदनीय आहे, क्रूरतेचा कळस आहे आणि त्याचा तपास तीस तीन तपास यंत्रणा C I D, S I T आणि न्याय न्यायालयीन चौकशी अशा तीन मार्फत तो त्या ठिकाणी सुरू आहे. आणि ज्या पद्धतीने ते सुरू आहे त्याला इन्फ्लुएन्स Dhananjay Munde कुठे करतायत असं मला स्वतःला बिलकुल वाटत नाही.
हम्म. त्यांचे निकटवर्तीय जे आहेत त्यांचे मानले जाणारे वाल्मिक कराड, त्यांच्यावरती सगळे आरोपांचे फैरी त्यांच्यावरती, आणि ते धनंजय मुंडेंचं अत्यंत निकटवर्ती बाब लपून राहिलेली नाहीये. ते पक्षाचंही काम करत होते, ते तुमच्या पक्षाशी संबंधित होते, त्यामुळे या आरोपांना एक वेगळं गांभीर्य येतं. म्हणून म्हणजे नैतिकतेच्या आधारावरती त्यांनी राह एक चला मी तुम्हाला प्रदेशाध्यक्ष म्हणून विचारत नाही, एक राजकीय नेता म्हणून तुम्हाला काय वाटतं जेव्हा असे आरोप होत असतात वारंवार, तुम्ही त्या आरोपांच्या फैऱ्यात असतात, म्हणजे त्यांच्यावरच्या भ्रष्टाचारांच्या आरोपाबद्दल मी नंतर बोलेन, पण आता हे आरोप होत असताना त्यांनी राहणं योग्य आहे तुम्हाला वाटतं?
मुख्यमंत्र्यांनी, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी तपास यंत्रणेला कुठलाही अजिबात राजकीय जरा हस्तक्षेप न करता तपास करण्याचा पूर्णपणाची मुभा दिलेली आहे आणि ते त्या पद्धतीने काम करतात. कारण त्यांनाही माहिती आहे आज या तपास यंत्रणा काम करतात, त्यांना जाणवत आहे की आज सबंध मीडियाने या प्रकरणाची जी दखल घेतली, सबंध Maharashtra मध्ये या पद्धतीचं वातावरण झालं आहे, नॅशनल मीडियाने घेतले, त्यामुळे तपास यंत्रणा त्याच्यामध्ये काही कसूर करेल असं मला स्वतःला बिलकुल वाटत नाही.
नाही, मुद्दा तपास यंत्रणांचा नाही, मुद्दा धनंजय मुंडेंच्या इन्फ्लुएन्स आहे त्याच्यामध्ये.
Dhananjay Munde how you can influence आणि तपास यंत्रणा त्यांचा इन्फ्लुएन्स कसा मानेल मला कळू शकत नाही.
मी म्हटलं त्यांचं त्यांचे निकटवर्तीय
नाही ज्या वेळेला मी मी तपास यंत्रणेच्या बाबतीमध्ये काय म्हटलं की तपास यंत्रणा सुद्धा ज्या पद्धतीने तपास करते त्यावेळेला त्याला कोण इन्फ्लुएन्स करेल असं मला बिलकुल वाटत नाही. आणि जी तपास यंत्रणा त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी नेमली ती कोणाही व्यक्तीचा इन्फ्लुएन्स मानेल याच्यावरती माझा जराही विश्वास नाही. ती कोणी मंत्री असो, या, या उलट तर Dhananjay Mundeंच्या बाबतीमध्ये त्या संदर्भामध्ये तर आरोपच केले गेलेत.
तुम्हाला
अशा वेळेला त्यांचा इन्फ्लुएन्स तपास यंत्रणा कसं ऐकेल आणि तेवढं स्वतंत्र तपास करण्याची यंत्रणा सक्षम आपल्या राज्यामध्ये आहे असं मी स्वतः मानतो.
Zee चोवीस तास.